श्री दत्ताची जन्मकथा एक अविस्मरणीय गाथा आहे. अत्रिमुनींची पत्नी अनुसूया एक अत्यंत पतिव्रता आणि साध्वी स्त्री होती. तिचं जीवन एक अनोखा आदर्श होता. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून त्याची उत्तम सेवा करीत असे. केवळ पतीच नव्हे, तर आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीला ती प्रेमाने आणि आदराने आपले स्वागत करत असे. तिच्या आश्रमात कधीही कुणी उपाशी पोटी किंवा रिक्त हस्ताने गेलं नाही. तिच्या जीवनातील या अनमोल मूल्यांना पाहून प्रत्यक्ष सूर्यही तिच्या सामने भिवून वागे. अग्नीही तिच्या सान्निध्यात शीतल होईल, पवन तिच्या समोर नम्र होईल आणि तिच्या शापाच्या भयाने पंचमहाभूते थरथर कापतील. हे काय, तिच्या पतिव्रत्याचा प्रभाव इतका महान होता आणि तिच्या अनन्य भक्तीला आणि लोकांसाठी असलेल्या अत्यंत आदराला पाहून तिचं नाव साध्वी आणि पतिव्रता म्हणून सर्वत्र गाजत गेलं. हे कसं शक्य आहे? तिच्या या अद्वितीय गुणांची कथा मुनींच्या कानांपर्यंत पोहोचलीच. नारद, जो की कळीचा नारद म्हणून प्रसिद्ध आहे, त्याने ही कथा वैकुंठाला जाऊन लक्ष्मीला सांगितली. पार्वतीनेही शंकराच्या समोर अनुसूयाच्या पतिव्रत्याचे गाणे गायले आणि ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री तिच्या आदरातिथ्याच्या बारेत धन्योद्गार काढू लागली. मात्र हिच्या पतिव्रत्यामुळे इतरांना असं वाटू लागलं की ही स्त्री का इतकी महान आहे? त्यांना तिच्या वर्चस्वाचा ताण सहन होत नव्हता. त्यांचा मत्सर हळूहळू वाढला आणि ते ठरवले आणि हिच्या सत्वहरणासाठी काहीतरी करायला हवं. आणि मग त्यांचं विचार लक्षात घेतल्यावर ते तिघे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, रागाने संतप्त झाले आणि एक निर्णय घेतला. आता आम्ही तिचा व्रतभंग नक्की करणार, असं ठरवून ते तिघे त्रैमूर्ती रूपात ब्राह्मणांची मांडणी करीत शुभ्र धोतर आणि रेशमी उपरणे घालून, यज्ञोपवीत धारण करून, कमंडलू हातात घेतले आणि अत्रिमुनींच्या आश्रमात जाऊन पोहोचले. भर दुपारची वेळ होती, ऊन प्रखरपणे अंग जाळत होतं. अशा वेळेस अत्रिमुनींच्या आश्रमात तीन ब्राह्मण अतिथी येऊन उभे राहिले. अनुसूयेनं त्यांना पाहताच मनापासून स्वागत केलं. तिनं त्यांना आदराने आसन दिलं, त्यांच्या चरणांना पाण्याने स्नान घातलं आणि भक्तिभावाने त्यांचं पूजन केलं. नंतर त्यांना पाटावर बसवून तिनं प्रेमाने भोजन वाढायला घेतलं. पण जे घडलं ते आश्चर्यकारक होतं. त्या ब्राह्मण अतिथींनी अनुसूयेपुढे एक विचित्र मागणी ठेवली. ते म्हणाले, आम्ही दूरवरून आलो आहोत. तुझं सुंदर स्वरूप पाहून आमची इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हाला अन्न वाढावं. आम्हाला फार भूक लागली आहे, लवकर अन्न दे. हे ऐकून अनुसूया हादरली. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. हे कोण हे पुरुष? हे काही साधे नाहीत. यांचा उद्देश माझ्या सत्वाची परीक्षा घेण्याचा आहे. ती मनाशी म्हणाली, जर मी त्यांना विन्मुख पाठवलं तर माझं पतिव्रत्य गमावण्याची भीती आहे. माझं मन पवित्र आहे आणि माझ्या पतीचं तपसामर्थ्य माझ्या पाठीशी आहे. यासाठी अनुसूयेनं एक निर्धार केला. ती म्हणाली, तुम्ही थांबा, मी तुमच्या इच्छेनुसारच करीन. ती तात्काळ घरात गेली. तिचे पती अत्रिमुनी तेव्हा देवाच्या ध्यानात मग्न होते. अनुसूयेनं सर्व कथा त्यांना निवेदन केली. हे ऐकून मुनींनी आपल्या अंतर्ज्ञानाने सर्व ओळखलं.
ते म्हणाले, हे गंगोदक घेऊन जा आणि त्यांच्यावर उडव. मग त्यांना भोजन वाढ. अनुसूयेनं पतीच्या आज्ञेप्रमाणे पंचपात्रातील गंगोदक हाती घेतलं आणि बाहेर आली. तिनं त्या अतिथींवर गंगोदक शिंपडलं. आणि काय चमत्कार! त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघेही अतिथी लहान बालक झाले, गोजिरी, निरागस बालक. ती बालकं जमिनीवर लोळू लागली. अनुसूयेनं तत्काळ त्यांना उचललं, कडेवर घेतलं आणि त्यांच्या इच्छेनुसार स्वतःच्या कंचुकासही दूर ठेवलं. त्या बालकांना शांत करणं तिच्या मातृहृदयासाठी महत्त्वाचं होतं. ती त्यांना मांडोवर बसवत, स्तनांवर लावून त्यांची भूक भागवत होती. त्यांच्या रडण्याने तिचं हृदय भरून आलं होतं आणि ती त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या गोजिरवाण्या आनंदात मग्न झाली होती. अनुसूयेनं त्या बालकांना पाळण्यात घातलं, थोपटलं आणि गोड गाणं म्हणत त्यांना झोपवलं. या साऱ्या घटनांमुळे तिच्या पतिव्रत्याची आणि शुद्ध मनोवृत्तीची ताकद दिसून आली. हेच तिच्या निष्ठेचं आणि साधनेचं फळ होतं, जे त्रिमूर्तींसारख्या अतिथींनाही नमवून गेलं. अत्रिमुनींच्या आश्रमातील अद्भुत कथा पुढे असे घडली की त्या तिघा बालकांना लहान स्वरूपात बघत बरीच युगे लोटली. त्या बालकांचे स्वरूप कधीच बदलले नाही. एके दिवशी नारद मुनी अत्री मुनींच्या आश्रमात आले. मुनींनी नारदांचे आदरपूर्वक स्वागत केले आणि बसण्यासाठी आसन दिले. आश्रमातच ती तीन गोजिरी बालके रांगत खेळत होती. नारदांनी ती पाहताच त्यांना ओळखले की ही बालके दुसरे तिसरे कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. पण त्यांनी तेथे काहीही बोलण्याचे टाळले. नंतर नारद स्वर्गलोकी परत गेले आणि लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना ही घटना सांगितली. हे ऐकून त्या तिघी अत्यंत चिंतेत पडल्या. नारदांशी चर्चा करताना त्या म्हणाल्या, हे मुनिवर, आम्हाला त्या अत्री मुनींच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आमचे पती परत मिळवू शकू. नारद मुनींनी त्यांना अत्री मुनींचा आश्रम दाखविला. त्या तिघी स्त्रिया अनुसूयेकडे गेल्या. तिने त्यांचे स्वागत केले आणि त्यांनी सगळी हकीकत सांगितली. त्या अत्यंत करुण स्वरूपात अनुसूयेची क्षमा मागत होत्या. अनुसूयेला दया आली आणि तिने हा वृत्तांत आपल्या पती अत्री मुनींना सांगितला. अत्री मुनींनी गंगोदक पुन्हा अनुसूयेला दिले आणि त्या बालकांवर शिंपडण्याचे सांगितले. अनुसूयेने तीर्थाची पंचपात्री हातात घेतली आणि बाहेर येऊन त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. आणि काय चमत्कार! ती बालके लगेच पूर्ववत त्यांच्या देवस्वरूपात ब्रह्मा, विष्णू आणि महेश परतली. अत्री मुनींनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. देव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे अनुसू, आम्ही तुझ्या भक्तीवर आणि पतिव्रतेवर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. अनुसूयेने विनंती केली, ही तीन मूर्ती एकत्र राहून माझ्या घरी पुत्ररूपाने राहू देत. देवांनी प्रसन्न होऊन तथास्तु म्हटले आणि अंतर्धान पावले. त्या दिवसापासून ब्रह्मा, विष्णू आणि महेश एका पुत्राच्या रूपात अनुसूयेच्या घरी राहू लागले. यामुळे अनुसूयेच्या पतिव्रतेची आणि पतीच्या तपोबलाची ताकद पुन्हा सिद्ध झाली. तेव्हा त्या दिवशी मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीला दत्तात्रेयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगपट्टी असलेल्या त्या दिव्य बालकाचे रूप पाहून सती अनुसया आनंदाने हर्षभरीत झाली.
तिच्या पतिव्रतेच्या पुण्याईमुळेच हा विलक्षण अवतार घडला होता. तिचे भाग्य खरोखर वंदनीय होते. तेव्हापासून मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी datta jayanti साजरी केली जाते. श्री दत्तात्रेयांच्या देवालयात हा उत्सव भक्तिभावाने गजबजलेला असतो. विशेषतः श्रीक्षेत्र गाणगापूर येथे दुपारी 12 वाजता हा जन्मोत्सव साजरा केला जातो, तर काही ठिकाणी संध्याकाळच्या प्रदोषकाळात भक्तांचा उत्साह दिसतो. भगवंतांनी अनेक अवतार धारण केले, काही दुष्ट दैत्यांचा नाश करण्यासाठी, तर काही भक्तांचे रक्षण करण्यासाठी. पण श्री दत्तांचा अवतार मात्र वेगळाच होता. हा अवतार दैवी होता, अविनाशी होता आणि भक्तांना प्रबोधनासाठी धारण केला गेला. भगवान दत्तात्रेयांनी शत्रूंचा नाश केला, पण ते शत्रू बाहेरचे नव्हते. ते अज्ञान, मोह आणि वासना यांसारखे अंतर्गत शत्रू होते, ज्यामुळे मानव जीवनात अंधार पसरतो. ब्रह्मपुराणातील कथा. अत्री मुनींनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची कठोर तपश्चर्या केली. तपाने प्रसन्न होऊन देवांनी वर मागण्यास सांगितले. अत्री ऋषींनी प्रार्थना केली, आपण पुत्ररूपाने माझ्या घरी जन्म घ्यावा. देवांनी त्यांच्या प्रार्थनेला मान दिली आणि त्यांना तीन तेजस्वी पुत्र प्रदान केले. सोम, चंद्र ब्रह्मापासून, दत्त, दत्तात्रेय विष्णूपासून, दुर्वास शिवापासून. याचबरोबर त्यांना एक कन्या शुभात्रे देखील प्राप्त झाली. दत्तजन्माची आणखी एक कथा तितकीच चित्तथरारक आहे. एकदा राहूने सूर्याला गिळल्यामुळे संपूर्ण पृथ्वी अंधकारमय झाली. अत्री मुनींनी आपल्या तपोबलाने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून मुक्त केले. पृथ्वी पुन्हा प्रकाशाने उजळून निघाली. अत्रींच्या या महान कार्यामुळे शिव आणि विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्माला आले. हा अवतार का विशेष आहे? श्री दत्तांचा अवतार म्हणजे भक्तांसाठी एक मार्गदर्शक प्रकाश. त्यांनी भक्तांचे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करून त्यांना ज्ञान आणि शांततेचा मार्ग दाखवला. त्यामुळेच datta jayanti फक्त एक उत्सव नाही, तर भक्तांच्या जीवनाचा आधार आहे. भारतामध्ये शैव, वैष्णव आणि श्रात हे तीन प्रमुख पंथ आहेत आणि आश्चर्य वाटेल, पण श्री दत्तात्रेयांची उपासना हे तीनही पंथ 6000 ते 1200 वर्षांपासून करत आले आहेत. विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची परंपरा अगदी उज्ज्वल आहे. महानुभाव, नाथ, वारकरी, समर्थ आणि दत्त संप्रदाय हे पाचही संप्रदाय श्री दत्तप्रभूंच्या उपासनेत लीन असलेले दिसतात. श्री दत्तात्रेयांची तीन मुखे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे प्रतीक आहेत. सहा हातांचा अर्थही तितकाच गूढ आणि खोल आहे. जरी प्राचीन ग्रंथांमध्ये श्री दत्तात्रेयांचे स्वरूप एकमुखी, द्विभुज किंवा चतुर्भुज दाखवले असले, तरी दत्त संप्रदायाने मान्य केलेल्या मूर्तीमध्ये सहा हात असतात.
ब्रह्माच्या हातातील माळा आणि कमंडलू तपस्वी व सत्वाचे प्रतीक. विष्णूच्या हातातील शंख आणि चक्र रज म्हणजे सृजनाचे प्रतीक. महेशाच्या हातातील त्रिशूल आणि डमरू तम म्हणजे संहाराचे प्रतीक. श्री दत्तात्रेयांचे वेशभूषा, एक योगी, एक अवधूत. श्री दत्तात्रेयांचे स्वरूप श्रीमंत विष्णूसारखे असले तरी त्यांच्या अंगावरची जटाभार, पायातील खडवा, अंगाला लावलेली विभूती आणि काखेत लटकवलेले जुळी दर्शवतात की ते अवधूत आणि दिगंबर योगी आहेत. त्यांनी व्याघ्रांबर, वाघाच्या कातडीचे वस्त्र परिधान केले आहे, जे त्यांच्या साधनेचे आणि योगाचे प्रतीक आहे. धेनू म्हणजे गायीला पृथ्वीचे किंवा मायेचे प्रतीक मानले जाते. श्वान, जे दत्तात्रेयांच्या आजूबाजूला असतात, चार वेदांचे प्रतीक आहेत. हे समजून घेतल्यावर त्या श्वानांवरही भक्तिभाव निर्माण होतो, नाही का? काही विद्वानांनी मात्र या श्वानांवरून दत्तात्रेयांच्या उपासनेवर अवैदिक छटा असल्याचे म्हटले आहे. दत्त संप्रदायावर प्रारंभी नाथ संप्रदायाचा मोठा प्रभाव होता. भिक्षा मागण्यासाठी नाथयोगी गावोगावी जाताना त्यांच्यासोबत खिल्लारे, गायी आणि श्वान असायचे. याच जीवनशैलीमुळे दत्तात्रेयांचे स्वरूपही एक योगी, एक महायोगी म्हणून अधिक प्रख्यात झाले. श्री दत्तात्रेयांचा निवास औदुंबराच्या झाडाखाली असल्याचे मानले जाते. त्यामुळे दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण औदुंबराखाली बसून करण्यास प्राधान्य देतात. ही श्रद्धा आणि भक्ती खरोखरच विलक्षण आहे. तर हा माहितीपूर्ण प्रवास कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.